मुलांनो मजेत ना? मुलांनो, कोडं सोडवायला सर्वांनाच आवडतं हो ना? तुम्हालाही आवडतं ना? तर अशाच एका मुलीची गोष्ट मी सांगणार आहे की जी कायम कोड्यातच बोलायची. हिंदीत त्याला पहेलिया म्हणतात. Kahaniwali Nani सरला मिनी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना कहाणी, मजेदार कहाणी, तशीच गोष्ट आज मी मराठीत सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे एक चतुर मुलगी आणि गोष्ट आहे काश्मीरमधील लोककथेवर आधारित. तर ऐका, एक छोटंसं राज्य होतं सोमगड नावाचं आणि त्यातील राजाचं नाव होतं सोमचंद्र. राजा खूप उदार आणि दयाळू होता, पण आपल्या नियमांचा पक्का होता. राजा वेळोवेळी प्रजेला म्हणजे राज्यातील लोकांना अडीअडचणीला मदत करीत असे. एक वर्षी पाऊस खूप कमी पडला, दुष्काळ पडला, शेतात पीक येईना, शेतकरी परेशान म्हणजे त्रस्त झाले. राजा म्हणाला, मंडळी तुम्ही त्रासून गेला आहात, कारण शेतात पीकच झालं नाही पाऊस न पडल्यामुळे, व तुम्हाला धान्यही मिळालं नाही आणि धान्य विकून मिळणारे पैसेही मिळाले नाहीत. पण काळजी करू नका, मी तुम्हाला यावर्षी वापरायला व पुढच्या वर्षी शेतात टाकायला बी बियाणं आणायला म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येकी 5,000 रुपये कर्ज म्हणजे लोन म्हणून देईन. तुम्ही ते मला पुढील 5 वर्षात परत करायचे आणि व्याजही काही नाही. मुलांनो, आपण कुठूनही लोन किंवा व्याज घेतलं की त्याचं लोन घेतलं, कर्ज घेतलं की त्याचं व्याज म्हणजे इंटरेस्ट द्यावा लागतो. पण राजाने लोकांना बिना व्याजाचे पैसे वापरायला दिले. थोडे थोडे पैसे दरवर्षी परत करायचे. मंजूर? कबूल? राजा म्हणाला. लोक म्हणाले, हो हो राजा, धन्यवाद. इतका दयाळू आणि आमची मदत करणारा राजा आहे. राजा, तुझं भलं हो. या 5 वर्षात पाऊसही छान पडला, पिकं म्हणजे धान्य पण छान आलं व लोकांनी, शेतकऱ्यांनी राजाचे पैसेही परत केले. पण एक शेतकरी होता भोला नावाचा, त्यांनी या 5 वर्षात काहीच पैसे परत दिले नाहीत. तेव्हा भोलाची बायको आजारी पडली होती आणि तिच्या औषध पाण्यावर व ट्रीटमेंटवर भोलाचे खूप पैसे खर्च झाले, म्हणून तो राजाचे पैसे परत करू शकला नाही. राजाने आपले शिपाई भोलाच्या घरी पाठवले. भोला आतल्या रूममध्ये लपून बसला व बायकोला म्हणाला की त्या शिपायांना सांग की मी घरात नाही म्हणून. बायकोने शिपायांना तसंच सांगितलं. शिपाई पैसे न घेता रिकाम्या हाताने परत राजाकडे गेले. राजा म्हणाला, ठीक आहे, उद्या पुन्हा जा. तर दुसऱ्या दिवशी शिपाई पुन्हा गेले. तेव्हा भोलाचा मुलगा म्हणाला, आज तर माझ्या आई आणि बाबा दोघेही घरी नाहीत, नाना नानीकडे गेले आहेत, कारण नानी आजारी पडली आहे. अशी टाळाटाळ करीत त्यांनी बरेच दिवस घालवले. रोज शिपाई भोलाच्या घरी यायचे व रिकाम्या हाताने पैसे परत न घेता परत जायचे. राजा नियमांचा पक्का होता. पैसे अडचणीला दिले, बिना व्याजाचे दिले, 5 वर्षात परत द्या म्हटले व आता एकही पैसा परत देत नाही म्हणजे काय? हा अपराध आहे, हा मोठा गुन्हा आहे. हा भोला खूपच चंट दिसतोय आणि खोटं बोलतो, रोजच काही ना काही कारण सांगतो. तेव्हा शिपायांनो, आज माझा घोडा काढा, आज मीच जातो भोलाकडे, असं म्हणून राजा सोमचंद्र स्वतः भोलाच्या घरी गेला. घरात कोणीच नव्हतं, फक्त कोपऱ्यात एक 10 वर्षाची मुलगी बसली होती. तिने राजाचं स्वागत केलं. नमस्कार राजेसाहेब, कसं काय येणं केलं? या बसा. तिने एका चौरंगावर आसन टाकले व राजाला बसायला जागा दिली. राजा म्हणतो, माझं काम तुझ्या वडिलांकडे आहे, त्यांना बोलवून आण. ती मुलगी म्हणाली, महाराज ते कामात आहेत, ते स्वर्गातलं पाणी अडवायला गेले आहेत, ते नाही येऊ शकणार. राजा म्हणतो, काय, स्वर्गातलं येणारं पाणी अडवायला गेलेत म्हणजे काय? मुलगी फक्त हसते, स्वर्गातलं येणारं पाणी चढवायला गेलेत. मग राजा म्हणतो, बरं मग तुझ्या आईला बोलव. ती म्हणते, आई पण कामाला गेली आहे, ती पण नाही येऊ शकणार. राजा म्हणतो, आई कोणत्या कामाला गेली आहे? तर ती म्हणते की ती एकाचे दोन करायला गेली आहे. राजा म्हणतो, काय, एकाचे दोन करायला गेली आहे? ती म्हणते, हो हो. राजाला वाटतं ही मुलगी मतिमंद दिसते, काहीतरी वेड्यासारखी बडबड करते. तेव्हा राजा म्हणतो, बरं मग तू तुझ्या भावाला बोलव. ती म्हणते, भाऊ पण बिना भांडणाचं भांडण करायला गेले. राजा म्हणतो, काय, बिना भांडणाचं भांडण म्हणजे काय? मुलगी म्हणते, हो, बिना भांडणाचं भांडण. राजा म्हणतो, मग तू एकटी घरात बसून काय करतेस? ती म्हणते, मी घरात बसून संसाराचं निरीक्षण करते, पाहते सर्व. राजा म्हणतो, ही मुलगी मतिमंद आणि वेडी नसून अतिचतुर व हुशार दिसतीये. आणि आता राजाला तिच्या बोलण्यातील हुशारीचं, तिच्या कोड्यात बोलण्याचं कौतुकही वाटतं. मग राजा म्हणतो, आता हे कोड्यात बोलणं तू सोडून दे आणि याचा काय काय अर्थ आहे ते सरळ सरळ मला सांग. ती म्हणते, सर्व अर्थ मी सांगेन, पण त्याच्या बदल्यात तुम्ही मला काय द्याल? त्यावर राजा म्हणतो, तू जे मागशील ते देईन. ती म्हणते, प्रॉमिस, मी मागेन ते द्याल? राजा म्हणतो, हो हो देईन, तू सांग मला. तुझ्या कोड्यात, तू तर मला कोड्यातच टाकलंय, कन्फ्यूज झालो आहे मी. तुझ्या बोलण्याचा अर्थ सांग बाई एकदा. त्यावर ती मुलगी म्हणते, तुम्ही कबूल करा की माझ्या वडिलांचं कर्ज माफ कराल म्हणून. राजा म्हणतो, बरं कबूल, तुझ्या वडिलांचं कर्ज मी माफ करीन, त्यांना एकही पैसा परत करावा लागणार नाही. आता तरी सांग, तू जे इतकं कोड्यात बोललीस त्या सर्वाचा अर्थ. त्यावर ती मुलगी म्हणते, तो अर्थ मी उद्या सांगेन, तुम्ही उद्या या आमच्या घरी. आता राजाचा नाईलाज होतो, तो परत जातो आपल्या राजवाड्यात. त्याला घरी गेल्यावर सुद्धा तीच तीच वाक्य आठवतात व झोप लवकर येत नाही. दुसऱ्या दिवशी लवकर तयार होऊन घोडा घेऊन राजा लगबगीने पुन्हा भोलाच्या घरी जातो सर्व शिपायांसहित. तेव्हा घरातील सर्व लोक फ्रेश होऊन छान तयार होऊन हसतमुखाने बसलेले असतात. भोला, त्याची बायको, त्याचा मुलगा व ही चतुर मुलगी व थोडे शेजारी पण. कर्ज माफ होणार म्हणून सर्व आनंदात असतात. राजा आल्यावर उठून उभे राहतात, राजाचं स्वागत करतात, राजाला बसायला छान जागा देतात. राजा सर्वांना म्हणतो, तुम्हीही बसा आणि ए चिमुरडे, आता सांग लवकर काय काय बोलत होतीस काल, त्याचा अर्थ. त्यावरती मुलगी म्हणते, हो हो सांगते सांगते, पण मी अर्थ सांगितल्यावर तुम्ही माझ्या बाबांचं कर्ज माफ कराल असं ह्या सर्वांसमोर कबूल करा एकदा, म्हणजे यांना खरं वाटेल. राजा म्हणतो, हो हो कर्ज मी माफ करणार, आता बोल एकदाची. त्यावर ती मुलगी म्हणते, मी तुम्हाला चार गोष्टी सांगितल्या की माझे बाबा येऊ शकणार नाहीत, ते कामात आहेत, स्वर्गातले येणारे पाणी अडवायला गेले आहेत. म्हणजे पावसाचे पाणी जे छतावर कौलावर पडत होते ती कौलं तुटून पाणी घरात येऊ लागलं होतं, गळत होतं, त्याची रिपेरी म्हणजे डागडुजी करायला गेले आहेत. आता पावसाचं पाणी कुठून येतं? वरून. आणि स्वर्ग कुठे असतो? वरच. म्हणून मी म्हणाले की स्वर्गातलं येणारं पाणी अडवायला गेलेत म्हणजे घरात गळू नये याची व्यवस्था करायला गेलेत. बाबा वर छतावर कौलावर चढून काम करतायत म्हणून ते येऊ शकणार नाहीत. कळलं? राजाला हसू येतं व मुलगी चतुर आहे असं लक्षात येतं. आता दुसरी गोष्ट मी सांगितली की आई एकाचे दोन करायला गेली आहे, म्हणजे तुरीचे जे दाणे असतात ना अख्खे गोल गोल, त्याचे दोन तुकडे म्हणजे डाळ बनवायला गेली आहे. चक्कीवर या दाण्यांना हलकं हलकं वाटलं की एका दाण्याचे दोन तुकडे होतात, डाळ तयार होते, ते करायला माझी आई गेली आहे असं मी म्हटलं.
राजाला मुलीच्या चतुराईचं कौतुक वाटलं व हसू पण येतं. राजा म्हणतो, आता तिसरी गोष्ट. तर मुलगी म्हणते, तिसरी गोष्ट मी म्हणाले की माझा भाऊ बिना भांडणाचं भांडण करायला गेलाय, म्हणजे शेतातील काटेरी झुडपं कापायला गेलाय. आता काटेरी झुडपं कापायला गेली की कितीही सावधतेने कापलं तरी काटे हाताला रुततातच, बोचकारतातच ते. त्यांना मी म्हणते बिना भांडणाचं भांडण बोचकारणारं. कळलं राजा? राजा पुन्हा हसतो. आता चौथं. ती म्हणते की चौथी गोष्ट मी सांगितली की मी संसार निहाळते, संसाराचं निरीक्षण करते. तर तेव्हा मी चुलीवर भात शिजवायला ठेवला होता. भाताचा एक दाणा दाबून पाहत होते की भात शिजलाय की नाही, म्हणजे एका शेतावरून भाताची परीक्षा करीत होते. म्हणजे भाताचा संसार घरी बसून पाहत होते, त्याचं निरीक्षण परीक्षण करीत होते. कळलं राजा? राजा म्हणतो, बापरे, केवढी हुशार आहे ही मुलगी. पण मला सांग की तू हे सर्व मला कालही सांगू शकली असतीस, तर काल न सांगता तू मला आज का बोलवलंस? त्यावर मुलगी म्हणते, त्याचंही एक कारण आहे. मी आत्ता आत्ताच सांगितलं तुम्हाला की मी काल भात बनवायला बसले होते आणि तुम्हाला या सर्व गोष्टीचं सविस्तर वर्णन सांगत बसले असते तर सर्व भात एकतर जास्त शिजून गेला असता, नाहीतर करपून जळून गेला असता. आई रागवली असती व नुकसानही झालं असतं. व काल मी एकटीच घरी होते, कोणीच नव्हतं हे ऐकायला की तुम्ही कर्ज माफ करणार आहात. मी सांगितलंही असतं तरी त्यांना वाटलं असतं लहान मुलगी आहे, उगाच काहीतरी बडबडते, हे काही खरं नाही. आज हे सर्व ऐकायला स्वतः माझे आई बाबा भाऊ सर्व आहेत, त्यांना विश्वास तर बसलाच व खूप आनंदही झाला. शिवाय साक्षीला शेजारी पण आहेत. हे ऐकून राजाला त्या मुलीच्या हुशारीवर तो इतका खुश होतो राजा की गळ्यातील सोन्याची माळ काढून मुलीला देतो व म्हणतो, हे घे बक्षीस तुझ्या हुशारीचं, बुद्धिमत्तेचं, प्रसंगावधानाचं आणि चातुर्याचं. या राज्याला तुझ्यासारख्या हुशार लोकांची गरज आहे. मोठी झालीस की माझ्या दरबारात ये काम करायला मंत्री म्हणून, आणि तुझ्या पुढील शिक्षणाची जबाबदारी माझी. आता यापुढे तुझ्या घरच्या लोकांना खोटे खोटे बहाणे करावे लागणार नाहीत आणि त्यांना कर्ज, कारण त्यांना आता कर्ज माफ झाले आहे, काहीच पैसे द्यावे लागणार नाहीत. त्यांना हवी तेव्हा ते मला मदत मागू शकतात. कळलं? त्या मुलीला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन राजा परत जातो. तर मुलांनो, आवडली नाही मजेदार गोष्ट? नक्की कळवा हं या शिल्पा नानीला यूट्यूबवर लाईक आणि कमेंट करून.
तुम्हीही असेच हुशार आणि चतुर बना, बक्षिसं मिळवा. भेटूया पुढच्या आठवड्यात आणखी एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.